साधन साधावे उठाउठी, स्वपुरुषाने स्वपुरुषाने. विषय काय, विषयाची मांडणी काय, अजूनही त्या गोष्टीत संभ्रमच आहे. परंतु आता त्याला स्पर्श करून जाणं हे माझं कर्तव्य आहे. दुसरा पारा आहे. तुमची शंका असू द्या, विषय असू द्या, प्रश्न असू द्या, आता त्याच्यावर डबल पुन्हा चिंतन करायची गरज पडू नये. त्याच्यासाठी बोलताना त्यांनी सांगितलंय की बाबा, साधन खुंटले, बंधन तुटले. आता ही अवस्था बोलत असताना अभंग असू द्या, काही असू द्या, साधन खुंटणं, त्याच्यामध्ये तीन गोष्टी आहेत. व्याकरण सांगते, साधक, साध्य आणि साधन. बघत असताना तुम्हा सर्वांच्या लक्षात यावं म्हणून सांगतो, विहीर आहे, विहिरीत पाणी आहे. पाणी पिण्यासाठी विहिरीच्या काठेवर वर माणूस आहे आणि पाणी काढण्यासाठी पवरा आहे.
ज्याला तहान लागली तो साधक आहे. विहिरीतलं पाणी हे साध्य आहे. ते पाणी वर काढण्यासाठी लागणारा पोहरा म्हणजे साधन आहे. साधनाची गरज केव्हा संपते? ज्या वेळेस त्या विहिरीतलं पाणी आपल्यापर्यंत आलं, साध्य आपल्याला प्राप्त झालं, म्हणजे साधनाची आवश्यकता पडत नाही. आता साधन खुंटणं म्हणजे साधन नकोस वाटणं, म्हणजे ही अवस्था परमेश्वर प्राप्त झाल्याच्या नंतरची आहे. आणि साधन खुंटणं, बंधन तुटणं, बंधन सुद्धा कळणं तितकंच अवघड आहे. बंधन कोणतं काय नाही, बंधनाचे प्रकार बरेच आहेत. आता ते बोलत असताना त्यांनी मोक्ष सिद्धांतामधलं 47 पान नंबर म्हणले, त्याची ओळी म्हणले, तरी सद्गुरुशी शरण जाऊन निजमूळ घ्या अनुभवून. असू द्या, त्याबद्दल माझं काही दुमत नाही, परंतु हा विषय मांडत असताना त्यांना अजून एक शंका आली, प्रपंच तोडाव आणि परमार्थ सुद्धा तोडाव, आणि हे दोन्ही अवस्था एक होतात काय म्हणून, आणि एक तिथं लागू पडते का? ही काय शंका होय? ते तुमच्या डोक्यात कुठून शंका आली? तुम्ही प्रपंचच नेमका कशाला म्हणाले की, परमार्थही कशाला म्हणाले की, प्रपंचही बरेच हात आणि परमार्थ सुद्धा बरेच हात. सगळं म्हणाले मी परमार्थ करालो, पण देव कळणं अवघड आहे. सार विचारामध्ये यदुराजाला अवधूत माऊली उपदेश करताना सांगतात, परमार्थ परमार्थ बोलत, परमार्थाची वाट बोलत, घरोघरी पंडित वसंत, परमार्थ करालो असं सगळ्यालाच वाटालय, पण त्याच्यामध्ये सुद्धा अहंकार झाला. पण नेमका परमार्थ तोडाव कोणता आणि नेमका परमार्थ जोडाव कोणता? इकडं वारकरी संप्रदायाचा विचार करायला गेलं तर तिकडं सांगतात परमार्थ तेची महाधन आणि जोडी देवाचे चरण. इकडं जोडाव म्हणाले आणि तिकडं तोडाव म्हणाले. तोडाव म्हणालेला कोणता होय आणि जोडाव म्हणालेला कोणता? लई भानगडी हात पठाण साहेब, तुम्ही आता मला लईच मोठेपणा दिल्या, आता मला काही बोलता बी येणार आणि तुम्हाला बोलावं असंही माझं काही म्हणणं नाही बरं. माणसाला वैयक्तिक प्रेम करतो, मला त्या माणसाचा स्वाभिमान वाटते. आणि दुसरी गोष्ट अशी आहे त्यामध्ये फार ज्ञानी असं तसं ते तुमच्या मनाचा मोठेपणा झाला, पण बोलत असताना तुमच्याकडून ही गोष्ट आम्हाला काहीतरी ऐकायला मिळते, तुम्हाला लंडी करू देना ऐकाय मिळते ही अपेक्षा आहे, लंडी करू देना हे माहित आहे. लंडी काय व्हाले, नेमका आमचा काटा कुठं मारायला, तुमची कोणती रास भरली म्हणालो आज की तुम्हाला माल तोलून देताना आमचा काटा कुठंतरी झुकालाय किंवा काटा कुठंतरी आम्ही हे करायला, तुमची रास सुद्धा पडते, पण तुमची आहे पेरणी. पेरणी करत असताना तुम्ही तास बक्कळ नीट आणायचा प्रयत्न करायला, पण त्या कडेवर गेल्यावर आणि या कडेवर आल्यावर ती पण उचलून खाली बघणं आल्या की ते जाणवलं बेरलंय काय. पेरणी करणं चालूच आहे, मधी ते तसंच चाडनळ्यामध्ये गच्च भरलंय ते पेरालेलं बी. मग जर एखादी सकाळी उठून जर माणूस दोन रोज आला तेव्हा वराकडे चक्कर मारलं तर कोण्या शाण्यानं पेरलंय रे म्हणते. हे एवढाले मोठे तास कसे झाले? पेरणी करायचे तुमचे प्रयत्न खूप चांगले आहेत, त्याबद्दल मी तुमचं अभिनंदन करतो. पण थोडं कडला गेल्यावर उचलून बघा, मध्ये बेर आलंय. असा लय गमती गमतीचा विषय आहे. आता एकदाच काही बोलला, एकदा बोललं तर कोणाच्या डोक्याला जड होती. हळू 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 जसं जमल तसं जमल तसं प्रयत्न करतो. आणि खरंच भगवंत प्राप्त करायचा असेल तर महाराज म्हणतात, निशिदिनी करावे जन्म मरण दुःख नवतनु सापडली मृत्यू या भुवनी, डाव हा जिंकोनी मग डाव हा जिंकोनी मग लोकांमध्ये सहाय्य करता तुझा गुरु दत्त राजा का विसरावे, राजा का विसरावे. आहे उशाशी पाय पसरून कामी जा, पाय पसरून जन्ममरणातून मुक्त व्हायचं असेल तर महाराज म्हणतात त्या आनंदाचं, प्रभूचं, मालकाचं, देवाचं स्मरण करा. आणि आता त्याच्यातलं एक साधन म्हणजे नामस्मरण. तर साधनाचा विचार करत असताना पण इथून जाण्यासाठी जे आपल्या सोबत येणारी अविनाशी शिदोरी आहे, तर महाराज म्हणतात जाणे हे प्रमाण देत बसल्यावर सारखे प्रमाणच होतील एक तासभर. पण तिथं जायचं असेल तर बायलेकीला आणायला आपल्या इकडे एखादी बोळाई जर गेला तर सोबत शिदोरी घेऊन जाते का? तिथं गेलं तर तोंड दाखवाय जागा राव. मग इथून गेल्यावर, इथून जन्म मरणाच्या हे गाव सोडल्यावर तिथं गेल्यावर आपल्याला कोणी विचारणार, होय तुम्ही काय हुंड्याचे माली पाटील होत्या काय, सरपंच होत्या काय, चेअरमन होत्या काय, तुमच्याकडे काय 500 एकर जमीन होती का, असं कोणी विचारणार. कधी देवाचं नाव घेतलंय काय, 100 वर्षाचं आयुष्य दिलत, कधी कानानं भजन ऐकलंय का, कधी सत्कर्माला दान धर्म केलाय का, हे विचारतात. तिथं गेल्यावर 40वे पदी जाण मूळ माया बोले जीवा लागून कर्मा धर्मातीत सांगावे खूप नाही तरी माघारी फिरावे जाण जीवेश्वरा. तिथं गेल्यावर ते नामाचं गटोड जवळ असलं तरच आत परवानगी आहे. म्हणून सारुणी महालावरती भोगू सुखाचे रान, धरुनी नरकाची. माणसाचा जन्म मिळाला याची थोडी तरी लाज बाळगून या गुरुभक्तीचं कार्य करावं, कुठंतरी देवाचं नाव घ्यावं असं कविकर्त्याचं मत आहे. अनंत युग झाले गेले, पडले जीवा वितेत, पडले जीवा वितेत. लाडाचा जावई सासरवाडीला आलता. मग सासरवाडीला आल्यावर नाकाचा मोती ठेवी घाण, परी जावयाचा बहुमान, इथपर्यंत ठीक आहे. पण जावई सासरवाडीला आल्यावर किती जरी आवडीनं जेवाई केली तर शीक आल्यावर नाकातलं तूप त्या बासुंदीत पडल्यावर ते एक अशी कोणती सासू असेल काय जावयाला खाच म्हणून अप्रूप करणारी? मला तर वाटणं असं असेल म्हणून कोण्या बिचाऱ्या माऊलीवर उगा आळ घेऊ नका म्हणालो. तिनं जावयासाठी नाकातली नथ गहाण ठेवते, ते जावयाला तेवढं भारी तूप पडल्यावर खाया देते होय हो. पण जावई मध्ये गुणाचे राहतात. अशोक गुरुजी म्हणावं गवळणी, प्रीतीचा पाहुणा झाला म्हणून काय फार दिवस राहावे, आणि गावचा पाटील झाला म्हणून काय गावात बुडवावे. असाच एक जावाई होता, थोडा होता बेसरम. सासरवाडीला आला. शिवराज पाटील किती दिवस राहावं जावायला सांगा की.
दिवस झालं, 8 दिवस झालं जावाई काय गावाकडे फिरून जाईना. असं करता करता 6 महिने लोटले, जावाई सासरवाडीतच. सासूई कटाळली, सासराय कटाळला, गावातले लोकही राम राम घालू घालू कटाळले. आता करते काय बासुंदीचं जेवण सासू? बरं उपाशी ठेवायला सासूने कशी काय केलं, पिठलं भाकर जेवायला केली. जेवायला पिठलं भाकर केल्यावर सासूचा सासऱ्याचा बेत ठरला, आज काही जावाई गावाकडे जाईना, आपण एक आयडिया करूत म्हणली. मग सासू सासरा पिठलं भाकर केल्यावर जावायला सासऱ्याला जेवायला ताट बांधले, वसरीवर सासरा जावाई जेवायला बसले. सासरा म्हणला, घास पिठल्यात बुडून तोंडात घातला, म्हणला होय म्हणला चांगली वया जावायची झालीस म्हणला, तुला पिठल्यात मीठ टाकायचं कळला काय होय म्हणला. चुलीजवळ धिपली पडली होती, असं म्हणला होय चांगली वया जावायची झालीस, तुला पिठल्यात मीठ टाकायचं कळला काय म्हणला. धिपली हातात घेतला. धिपली हातात घेतल्याबरोबर सासून काय केली, जाऊन त्या वसरीवरल्या लाईटाचं बटन बंद केली. उजेड बंद झाला, अंधार झाला. यानं म्हणला होय म्हणला जावाई पंक्तीला आहे, इवाया जावायची झालीस, तुला पिठल्यात मीठ टाकायचं कळणार काय म्हणला. जावायचीच मुंडी खाली दाबला, धिपलीचा रट्टा. धिपलीच्या रट्ट्याचा आवाज आल्याबरोबर सासू म्हणायची जावाई म्हणायचा मामा मी हो. सासरा म्हणला जावाई बापू तुम्ही राग कोणी रागडे म्हणला आज ना सोडायची ना. होय म्हणला जावाई पंक्तीला आहे, तुला पिठल्यात मीठ टाकायचं कळला काय म्हणला, अजून वरून एक बंद करे. जावायला वाटलं मी काय आता सासऱ्याच्या तावडीत वासना. जावाई कसा बसा निष्ठला, वाड्याच्या बाहेर आला आणि ढाळजाच्या बाहेर उभा राहिला. जावाई परत गेलेला त्या सासून बघली, पुन्हा लाईटाचं बटन चालू केली. सासरे कार मालकाला म्हणली बघा बरं म्हणली मी कशी आयडिया केलो म्हणली, न मार खाता कशी लढलो म्हणली, कशी लढल्यावणी केलो म्हणली, किती कमाल आहे बघा बरं म्हणली. ते सासरा म्हणला आहे तुही काही कमाल नाही म्हणला, तू वस म्हणून जावायला मी किती बदलिलो, मै किती कमाल आहे बघ, कसं मारल्यावणी केलो उगो तुला म्हणला. जावाई त्या ढाजाच्या दरवाजाच्या बाहेर उभा होता, त्यानं म्हणला मामा मामी मी कसं गेले आणि केलो म्हणला. तसं जावाई म्हणजे आता उदाहरण हे दृष्टांत सोडा बाजूला, हे जीव त्या जावयासारखा झालाय, त्याला इथून जावावंच वाटणार आलंय. जोड्यानं मार खायला, जोड्यानं.
कोणी माणसं म्हणतात बघावं, काही खावावं पण दुनिया बघावं. का ना बघावं? काय बंद आहेत कोणी तर राहण्यावर? एखादी म्हातारी लेकराला घेऊन लागली, म्हणते, मी गेल्यावर माझ्या पप्प्याचं कसं होईल? तूच पप्प्याचे अर्धे बिस्कुट खातोस. तशी या जीवाची गत झाली. विषय तर पुढचा आहे आणि विषय पुढंच देणार आहे आपल्याला. गोड विषय आहे. तशी गत झाली म्हणून कवी करता म्हणतो, अनंत जन्म, अनंत जन्म झाले गेले, पडले जीवा विटेत, पडले जीवा विटेत. पंचविषयी लुटून गेले, अडकून पडले की कर्मात, अडकून पडले की कर्मात. पाच विषय, शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध. तर हेच विषय अलीकड सुटू देईना आले तर प्रपंच सोडणं तर लई वेगळं आहे. बघू पुढल्या पाऱ्यात आपल्याला पठाण साहेब सांगतात की बाबा हे प्रपंच सोडावं आणि हे परमार्थ तोडावं, मग अवस्था. तर पाच विषय म्हणजे शब्द. बाबा, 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 भगवान पाटलाला बघायचं कामच नाही, नंबर एक म्हणजे मी माणसामध्ये गेल्यावर चांगला दिसाव. हे रूप विषय होय, रस विषय जिभीचा होय. आता इथं स्वयंपाक चालू आहे, अंगावर मिठाचं पोतं उमडा बरं एकाने, कळते काय चव? जिभीवर एकच खडा ठेवा, पानसट तोंड करते का? बापूजी पाटील म्हणले, जीवा फार लालची मोठी, नका लागू तिच्या पाठी, नेऊन घालील मसनवटी, जिभेला गोडी भजनाची ना आवडी. हे रस जिभेचा रूप रस, शब्द रूप रस गंध, गंध विषय होय नाकाचा, नंबर 1 सेंटेड राहावा म्हणाले माणूस. म्हणून पंचविषयी लुटून गेले, पडले की कर्मात,
अंबादास आनंदा भोपाळे.
आणि या दैवतेवर विजय मिळणं म्हणजे हे पाच तत्वाच्या प्रपंचाला विजय प्राप्त करणं म्हणजे हे प्रपंच. आता अजून दुसरा एक प्रपंच आहे.
जसं जसं डीप मध्ये जासाल, आता इथं माणसं कशी आहेत, हुंडा गाव म्हणजे असे बियासारखे कणसा, भजन सखोल होणार आहे. उगा ठेवला विषय ठेवला म्हणलं काय भजन म्हणलं असं त्याच्या पूर्ण गाभ्यापर्यंत विषय गेला पाहिजे. म्हणून हार हुन्नरी 84 कोटी 1.25 लक्ष वरी 10 दैवता, वरी 10 दैवता. 8 न 2 आणखी 10, कसे जीवा लोटिती नरका, कसे जीवा लोटिती नरका. आयुष्य पाहिले चित्त द्रवले, निदान आले परदैवाचे, निदान आले परदैव. हे दैवतेमध्ये पडलेला जीव बघून देवाला दया आली. मायेमध्ये भुलला जीव म्हणून अवतरला देवा त्रिनंदन म्हणती सर्व, परंतु नेनती मूळ वार्ता. मूळ वार्ता बोलू कैसी अगम्य अतर्क्य 84 साही जणी झाल्या पिशी काय पाडा 18चा. त्या स्वरूपाचं वर्णन करताना असं बघून ही जीव इथं पडलेला, या दैवतेमध्ये पडलेला, अविद्या मायेमध्ये पडलेल्या जीवाला सोडविण्यासाठी भगवंताला दया आली आणि देव या ठिकाणी अवताराला आले. म्हणून आयुष्य पाहिले चित्त द्रवले, निधान आले परदैवाचे, निदान आले परदैव. कर्मभूमीसी ठाण मांडुनी उघडले द्वार किरे मोक्षाचे, उघडले द्वार की रे. हे बेजारी चुकवायची असेल, वारी वारी जन्म मरणा ते वारी, जन्म मरणाची वारी पूर्ण करायची असेल तर त्या भगवंताला ओळखावं लागतं, जाणून घ्यावं लागतं. जाणणं म्हणजे कसं आहे बघा, आपल्या शेतामध्ये जर आपल्याला बोर घ्यायचा असेल, विहीर घ्यायची असेल तर आपण जाणत्याला बोलतो का, त्याला ते दृष्टी प्राप्त असते.